मंडळी नमस्कार. आज आम्ही विटा परिसरामध्ये लिंब या परिसरात आलोय आणि पाटील साहेबांचा ऊसाचा प्लॉट आपण पाहायला आलेलो आहे.
नमस्कार.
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 तुमचं नाव सांगा पूर्ण.
शशिकांत भीमराव पाटील,
अच्छा, गाव लिंब.
लिंब.
बर, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान किती दिवसापूर्वी वापरलं?
या एक दीड दीड महिना झाला.
दीड महिना झाला.
हा.
बरं, आता वापरण्यापूर्वी ऊस किती उंचीला होता?
अं, तरी हो हा बा हा हा काढलेला आहे पहिला.
तुमचा फोटो आपण जुना काढलाय, तो मी स्क्रीनवर दाखवतो फोटो, जो जुना फोटो आपण पहिला काढलेला आहे. ठीक आहे. आणि आज ही तुमची लागण किती दिवसात झालेली आहे?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची.
हम्म.
बरं, मला उंचीमध्ये वर जरा दाखवता बदल.
हा उंची
उंची भरपूर अशी उंची दिसते.
भरपूर उंची आहे.
ठीक आहे, जरा पानाची जाडी दाखवा जरा, साईज साईज पण चांगली आहे पानाची.
पाण्याची साईज बी चांगली झाली. हो.
ठीक आहे, जरा कांडे दाखवला, पेर पेर
पेरू बी चांगलं पडलेलं आहे.
ठीक आहे, पेर पण चांगलं आहे, फुटे पण चांगले आहेत.
होय.
ठीक आहे.
हम्म.
आणि जवळजवळ आता नाही म्हणत तरी सहा सात कांडीवर त्यात ऊस आहे.
ऊस तयार झाला.
ठीक आहे, आता पक्क्या भरणीची तुमची तयारी चाललेली आहे.
चालू आहे.
ठीक आहे. बरं, आता याच्या पूर्वी ह्या शेतात ऊस किती निघा, तुमचा ॲव्हरेज काय निघायचं
आहे चाळीस टनापर्यंत.
जात होतं?
होय.
ठीक आहे. तर आता ही ऊसाची अशी परिस्थिती बघितल्यानंतर तुम्हाला काय अंदाज येतोय?
आता आम्हाला वाटतं एक अं, साठ ते सत्तर टनाच्या पुढे जाईल.
हा, म्हणजे प- वीस ते पंचवीस टन ॲव्हरेज आरामात वाढेल, एवढी गॅरंटी आहे.
वाढेल वाढेल. हो गॅरंटी.
बरोबर. तर त्याच्यावर मला सांगा अजून की अं, रासायनिक खताचा वापर तुम्ही कसं केलेला आहे?
रासायनिक आता एक डो
नेहमीच्या नेहमीच्या असे दिले का काय केलं काय?
हा, नाही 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 हा नेहमी प्रमाणच दिलेलं आहे.
नेहमी प्रमाणे खतं दिलेत.
नेहमी प्रमाण.
बरं बरं बरं. हे एक ओरिकेनच्या आळून फवारणी अ, वगळता अजून कुठल्या फवारणी घेतलीत काय?
नाही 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 हा तेवढंच.
नाही नाही, ते तेवढंच घेतलेलं आहे. अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या या ऊस पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
हो.